गावच्या कार्यकर्त्यांचे निरगुडसरला गाड्यांवरती वाहनांचा ताफा जात असताना त्याच्यावरती दगडफेक करण्यात आलेली आहे. हे कोण आहेत, काय आहेत, हे ती लोक आपल्या मतदारसंघातले खालच्या भागातले, परंतु गाड्या जात असताना दगड फेकून गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत आणि ते देखील आता व्हिडिओ वगैरे आले असतील, मी काय अजून पाहिलं नाही, पण कार्यकर्त्यांचे मला फोन आले होते की एकदा पराजय निश्चित झाल्यानंतर लोक काय स्तराला जातात हे आजच पाहिलं जा गेलेलं आहे की निरगुडसर तुम्हाला एवढ्या वर्षी सगळ्या लोकांनी साथ दिले, पण तुमच्या गावामधून वाहनं जात असताना असला बॅड हल्ला त्या ठिकाणी करायचं काय कारण नाही. आणि मी याचा तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ता इथलं हे सगळं झाल्यानंतर ज्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवरती हल्ला करण्यात आला, मी त्यांच्या भेटीसाठी तिकडे जाणार आहे.
काही तक्रार वगैरे आपण करणार आहात?
कोण आम्ही हे जनतेच्या दारामध्ये आम्ही न्याय मागणार आहोत. आम्हाला कारण आज सरकार त्यांचे, सरकारी यंत्रणेचा वापर त्या ठिकाणी केला जाते पूर्णपणे, त्यामुळे आमची अपेक्षा नाही का तक्रार करून आम्हाला काही न्याय मिळेल. मला ज्यावेळी जेलमध्ये टाकायला नेले तर बाकी सामान्यांचं काय त्या ठिकाणी.
जी काही घटना झाली त्याबद्दल तुम्हाला ऐकीव माहिती काय आली नक्की आता तुमच्यापर्यंत?
ऐक्य बातमी का ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या गाड्या कारेगाव रांजणगावला चाललेल्या होत्या त्यावेळी निरगुडसरमध्ये त्यांच्या गाड्यांवर दगड फेकण्यात आला.
शिरूरच्या कारेगावला.
गाडी शिरूर कारेगाव, रांजणगाव कारेगाव.
आणि त्यावेळी अं, कोणत्या गावामध्ये दगडफेक झाली त्या गाड्यांवरती?
माझ्या ऐकण्यात जे आहे ते निरगुडसरच्या परिसरात झाले.
परिसरामध्ये.
असं म्हणतात की घाटाच्या तिथं ती घटना घडली, अं, बैलगाडा शर्यतीच्या दरम्यान काहीतरी घडलेलं आहे.
कोणता घाट? निरगुडसरचा?
हां, तिथं
हा, म्हणजे काय नेमकं मला आता ऐक, मी सभेमध्ये होतो पण मला कळलं की अशी अशी घटना घडलेली आहे. एकतर मला मी गेलो होतो आता याला, आमचा नियोजित कार्यक्रम आजचा ठाकरवाडी टाकेवाडीला होता, मी तिकडे गेलो होतो, त्यामुळे मला काय तिथं नेटवर्क नव्हतं. खाली आल्यावर मला कळलं काय
मला काय नुकसान झालंय, काय लागले
तुमच्या कार्यकर्त्यावर जे काही दगडफेक झाली याच्यामध्ये विरोधकांचा डाव असल्यास किंवा हात असल्याचं वाटतं का तुम्हाला काय?
नाही. आता असं आहे हे सगळं आता ऐकीव आहे. मी ज्यावेळी तिथं जाईल त्यावेळी पाहिल नेमकं कुणी केलंय, परंतु जर तुमच्या सांगण्यानुसार निरगुडसर घाटाजवळ झाली असेल तर माननीय मंत्री महोदयांचं ते गाव आहे, त्यांची जबाबदारी गावापुरती नाही, ते राज्याचे मंत्री आहेत, कायदा सुव्यवस्था सांभाळणे ही त्यांची जबाबदारी आहे. मला त्यांनाही सांगायचे की हे तुमच्या गावामध्ये जरी घटना घडलेली असेल बरोबर, तर आपण त्याचा शोध त्या ठिकाणी घ्यावा आणि जे दोषी आहेत त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे.
याच्यात, काय गाड्यांचं काय नुकसान, काय कोणाला काय अं, जखमी वगैरे?
नाही, आता ते गेल्यानंतरच कळेल. आता गाड्यांच्या काचा वगैरे फुटल्याचं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे.